हे शिवराय, आत्ता आपण आलेलो आहे खंडोबा मंदिर करण्यासाठी.
इथं एक
हे तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. देलवडी हे गाव आहे आणि आता आपण हे पाहत आहात काल प्राचीन असं हे मंदिर आहे.
नाही, प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वार इथं प्रवेशद्वार पूर्वेचं पूर्वेचं पश्चिम.
हे प्रवेशद्वार आहे. आता इथून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहे. बाजूला पूर्णपणे आपल्याला तटबंदी पूर्ण पाहायला मिळत आहे आणि जे जेजुरीचा खंडेराया या ठिकाणी आला होता असे या येथील स्थानिक लोक सांगतात.
देलवडीचा खंडोबा, देलवडीचा आहे, देलवडीचा, जेजुरीवरून आलेला आहे देलवडीला.
हा देलवडीचा खंडोबा, जेजुरीवरून आलेला खंडोबा. चला आता या सफर करूया आणि दर्शन घेऊया आपण खंडोबाचं.
देलवडी आतमध्ये जाऊन दर्शन.
खंडोबा मंदिरात जाण्यासाठी हा आत्ता आपण ज्या प्रवेश करत आहे हा पूर्वेकडील बाजूचा असलेला हा प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर हे प्रवेशद्वार आहे आणि वरती आपल्याला शरभ यांची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी गणेशपट्टी आहे आणि आता आपण जाऊया पूर्वेच्या दिशेने. आता आपला आतमध्ये प्रवेश होत आहे आणि या ठिकाणी आता आपण संपूर्ण हे मंदिराची सफर करणार आहोत. अतिशय जुनं असं मंदिर आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ही दीपमाळ पाहायला मिळत आहे. तसेच वरती जो दिसतोय आपल्याला हा नगारखाना आहे आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खंडेरायाचं वाहन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे तुळशी वृंदावन आहे आणि आता आपला आतमध्ये प्रवेश होत आहे. या ठिकाणी नंदी महाराजांचं आपण दर्शन घेत आहोत. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपला आता आतमध्ये प्रवेश होत आहे. आता आपल्या मुख्य मंदिरात प्रवेश झालेला आहे आणि आपण या ठिकाणी पाहत आहात एक दोन तीन चार खांबावरती हे उभं आहे मंदिर. आपण पाहत आहात अतिशय नक्षीदार असे हे या ठिकाणी हे खांब पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तसेच कासव या ठिकाणी आहे. खंडोबांचं वाहन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, अश्व. आणि हे जे आहे ते श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट देलवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. आता आपण संपूर्ण परिसर आता पाहूया. कसे शुभोशीकरण खूप छान या ठिकाणी आपल्याला वरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं नक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आपण पाहतात खांबावरती सुबक असे नक्षीकाम केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळत आहे. वरती गणेशपट्टी आहे आणि आतमध्ये खंडोबारायांची आपल्याला या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे.
मूर्ती आहे बानू आहे, खंडोबा
आपल्याला खंडेरायांची या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे.
मूर्ती आणि म्हाळसा बानू धनगर.
म्हाळसा बानू,
वाणे वाण्याची ती म्हाळसा आणि धनगराची आपल्या धन आडवं तुकावाली धनगराची
म्हाळसा बानू या ठिकाणी म्हाळसा बानू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे दोघांचे. आणि अतिशय सुंदर सुबक अशी खंडेरायाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. आपण पाहतात आतला गर्भगृहात, हे संपूर्ण गर्भगृहात आपल्याला दाखवत आहे. हे संपूर्ण गर्भगृह या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे. तसेच गर्भगृहात असलेले महिला आणि आता हे मंदिर परिसर पाहून आता आपण बाहेरचा परिसर पाहूया. चला माझ्याबरोबर. खंडोबा मंदिर पाहून आल्यानंतर पाठीमागेच आपल्याला या ठिकाणी म्हाळसा राणी यांचं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत. या ठिकाणी मल्लदैत्य यांची या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळत आहे. तसेच आतमध्ये गेल्यानंतर ही म्हाळसा मातांची आपल्याला या ठिकाणी शिला पाहायला मिळत आहे आणि पाठीमागे हेगडी प्रधान हे पाहायला मिळत आहे. हे पाहून आता आपण आजूबाजूचा परिसर पाहूया. चला माझ्याबरोबर.
गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूस जुन्या दगडी बांधकामातील खोली आहेत. डाव्या बाजूला खोलींमध्ये देवांना विश्रांतीसाठीची जागा आहे. खंडोबा देवाचे मंदिर पुरातन असून हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराला एकशे एक शिखरे आहेत. नयनरम्य असे मल्हारी मार्तंड श्री खंडोबा, म्हाळसाकांत, बानाई यांचे देवस्थान असून जेजुरी या ठिकाणी आल्याचा आपल्याला भास होतो. त्यामुळे याला प्रति जेजुरी असे म्हटले जाते. हे मंदिर छोट्या टेकडीवर असून मंदिराभोवती अंदाजे सुमारे पाचशे फूट लांब, एकशे सत्तर फूट रुंद व अठरा फूट उंच चिरेबंदी दगडी परकोट आहे. गाभाऱ्यातील प्रवेशद्वारावर मध्यस्थानी गणपती व दगडामधील अप्रतिम कोरीवकाम, नक्षीदार फुले पाहावयास मिळतात. यावरून खूप जुने मंदिर असल्याचे हे समजते. तसेच येथील खांबावर अतिशय सुंदर असे नक्षीकाम आहे आणि गर्भगृहात खंडेरायाची सुबक अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बाजूलाच या ठिकाणी खंडोबाचे वाहन अश्व घोडा या ठिकाणी आपल्याला याच्या दगडी मूर्ती दोन पाहायला मिळतात आपल्याला. त्यामुळं हे मंदिर खूप पुरातन असे आहे. खंडोबा आपल्याला समोर गर्भगृहात दिसत आहेत खंडोबाची सुंदर अशी सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे खांबावर असलेलं नक्षीकाम तसेच या मंदिराची आख्यायिका सांगितली जाते. देलवडी नजीक वांझरवाडी येथील एका माऊलीस पुत्रप्राप्ती झाली. हा पुत्र रात्री खंडोबाच्या भेटीला जेजुरी येथे अठरा कोस दूर पायी जात असे व देवाचे दर्शन घेत असे. असे कित्येक वर्ष चालले. एके दिवशी खंडोबा या भोळ्या भक्ताला प्रसन्न झाले आणि विचारले, तू एवढी सेवा करतोयस, तुला काय वरदान पाहिजे ते बोल. तेव्हा या भोळ्या भक्ताने भक्ती करता येईल असे मागणे मागितले. देव प्रसन्न झाले, कारण या भक्ताने काहीच मागितले नाही स्वतःसाठी. देव लगेच तयार झाले आणि म्हणाले, दिले आवडीने, दे आवडी ती ही देलवडी झाली. तिथून पुढे खंडोबा देव, बानाई, म्हाळसा, हेगडी प्रधान, मणिमल्ल, गजानन, गणपती, कार्तिक स्वामी, वीरभद्र, यशवंतभराव, गडाचे राखणदार अशी भक्तिमंडळी मोठ्या आनंदाने देलवडी गडावर राहू लागली अशी आख्यायिका आहे. मंदिराची दैनंदिन पूजा, स्वच्छता वंशपरंपरेने शिर्के परिवार करतात. या देवाच्या यात्रेत अगोदर देवाची घटस्थापना होते. मार्गशीर्ष शुद्ध एकला घटस्थापना होते. नंतर यात्रेच्या आदल्या दिवशी तेलहंडा या देवाचा कार्यक्रम रात्री असतो. तांदळाला तेलाने आंघोळ घालतात. संपूर्ण गाव तेल हंड्यात घालतात. देवाचा मुख्य यात्रेचा दिवस पहाटे चार वाजता देवाची महापूजा व अभिषेक होतो. प्रसन्न आनंदी वातावरणात यात्रेची सुरुवात होते. यात्रेच्या दिवशी नऊ वाजता देवाची तरी भंडार होते. यावेळी गावोगावचे वाघ्या मुरले येऊन मंदिरावर आपली कला सादर करतात. यावेळी देवाचा आवडीचा नैवेद्य हा भाजी.
हा खंडोबा मंदिराची संपूर्ण सफर आपली झालेली आहे. हे मंदिर तुम्हाला दाखवलेलं आहे, खंडोबाचं मंदिर आपण दाखवलेलं आहे आणि संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिराच्या विषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आता पुन्हा भेटूया एका नव्या भटकंतीसाठी. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.